पाप करून देवासमोर हात जोडण्यापेक्षा निष्पाप जीवन जगणे सर्वात चांगले. श्री स्वामी समर्थ. माझे कष्ट कमी कर अशी देवाजवळ प्रार्थना करण्यापेक्षा ते कष्ट सहन करण्याची ताकद दे अशी प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागते. श्री स्वामी समर्थ. आमच्या घरात देवघर आहे असे म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरात आम्ही राहतो ही भावना मनात असावी. देवाने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नका, तर देवाने आपल्याला खूप काही दिलंय म्हणून मंदिरात जा. श्री स्वामी समर्थ.